हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, 2 दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर ते का आलेले नाहीत हे मी पुढे सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तर तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर आपल्या व्हिडिओची जर वाट पाहत असाल, आपण काही आपले जे फॅमिली मेंबर आहेत तर ते वाट पाहत असतील म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे, तर तुम्ही पाहायला विसरू नका. तर इथे पाहू शकताय मी काष्टा साडी जी नऊवारी आहे तर ती आपली मराठमोळी ती स्टिच करत आहे. तर आपल्याला आता सध्या गॅदरिंगचं सीझन आहे, सर्व स्कूलवरती गॅदरिंग आहे, तर त्यामुळे आपल्याला थोडीशी ऑर्डर होती साड्यांची वगैरे, तर ते मी पुढे दाखवणारच आहे. तर त्यामुळे आपण व्हिडिओ बनवलेला नाही. इकडे पाहू शकता आपण ही साडी जी आहे तर ती नऊवारी बनवलेली आहे, तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर एक साडी नसून ह्या बऱ्याचशा साड्या आपल्याला बनवायच्या होत्या, तर एवढ्या वेळामध्ये झाल्यात तेवढ्या आपण स्टिच करून दिलेल्या आहेत. तर हे जे पार्सल आहे तर ते आपलं सांगोल्याचंच पार्सल आहे. तर मैत्रिणींनो, आपले जे व्हिडिओज आहेत तर ते आपण जे व्हिडिओ बनवतो तर लातूरमधून मी व्हिडिओज बनवत आहे. तर तुम्ही सर्वजण कुठून कुठून व्हिडिओज पाहताय हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर इथे पाहू शकता आपण स्कर्ट आणि इथे शर्ट स्टिच केलेला आहे. अशा प्रकारे आपण स्कर्ट स्टिच केलेले आहेत. 12 स्कर्ट होते आणि 10 ते 12 असे शर्टसुद्धा होते. कॉलर वगैरे आपण स्टिच केलेली आहे. आणि याची बाही जी आहे तर ती बलून बाही आहे. सध्या त्याचा खूप सारा ट्रेंड आहे आणि लहान मुलांना हे डान्ससाठी वगैरे खूप छान दिसतात. त्यानंतर हे जॉकेटसुद्धा आपण स्टिच केलेलं आहे. अशा प्रकारचे जॉकेटसुद्धा स्टिचिंगसाठी आलेले होते. तर इथे पाहू शकताय खूप सुंदर असा जॉकेट आपण बनवलेला आहे. हा जॉकेट अगदी कशावरती सुद्धा म्हणजेच मराठमोळी गाणं वगैरे असेल तर त्यावरती सुद्धा हे रेंटवरती ते देतात. तरी त्यानंतर इथे पाहू शकता आपण जे कंटेंट किंवा स्टिच केलेले जे काय काय होतं तर ते इथे दाखवलेलं आहे. ब्लाऊज आहेत, साड्या आहेत, त्यानंतर हे जॅकेट आहेत, स्कर्ट, शर्ट, हे सर्व धोतर हे सर्व आपण स्टिच केलेलं आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ आलेला नाही. तर इथून पुढं आणखी आपले रेग्युलरचे व्हिडिओज येणार आहेत. त्यामुळं तर मैत्रिणींनो, व्हिडिओज जे आहेत ते आपले शेवटपर्यंत पाहत चला. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा का जेणेकरून आपण जे काही ब्लाऊजचे स्टिचिंग कटिंगचे व्हिडिओज जे आहेत तर ते रेग्युलरली आपण पाठवत असतो, तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण आपण खूप सारे व्हिडिओज बनवणार आहोत. कटोरी ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळ्या गळ्यांचे पॅटर्न बनवणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.